Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. अहमदनगर जिल्ह्यामधील नेवासा शहराचं ग्रामदैवत विष्णू मोहिनी अवताराचे जगामधील एकमेव मंदिर असणाऱ्या श्री मोहिनीराज मंदिर या ठिकाणी मोहिनीराजांचा यात्रा उत्सव पंधरा दिवस चालतो. याच यात्रा उत्सवास रथसप्तमीपासून प्रारंभ झाला आहे. मोहिनीराजांच्या मंदिरामध्ये ग्रामस्थांनी नंदादीप समया प्रज्वलित केल्या आहेत. यावेळी नंदादीप प्रज्वलित करण्यासाठी महिला भाविकांनी मंदिरामध्ये मोठी गर्दी केली होती. श्री मोहिनीराज महाराज यात्रा उत्सवास शुक्रवारी सोळा फेब्रुवारीपासून रात्री गोकर्ण आख्यानानं प्रारंभ झालाय. दरम्यान शनिवारी सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी शेकडोहून अधिक समयांमध्ये सुमारे एक हजाराहून अधिक वाती असलेले नंदादीप प्रज्वलित करण्यात आलेत. आठ दिवस हे नंदादीप रात्रंदिवस प्रज्वलित असतात. सतरा फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी रोजीपर्यंत दुपारी दोन ते सहा या वेळेमध्ये भागवताचार्य राघवेंद्र बुवा रामदासजी सज्जनगड यांचे भागवत कथा निरूपणास सुरुवात करून मोहिनीराज महाराजांच्या यात्रा उत्सवास प्रारंभ झालाय. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.